राम राम मंडळी, मी Sidharth Shedge तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता तुम्हाला तर माहितीच असेल की आता आपला पावसाळा सुरू झाला आहे. मग पावसाळा सुरू झाला की आपल्या गावाकडच्या माणसांचं पेरणी वगैरे चालू होती. तर बघा आता 4-5 दिवस काय आपल्याकडे पाऊस बघा आता चांगला पडायला लागला होता. त्याच्या आधी काय पाऊस एवढा पडला नाही, त्याच्यामुळे आता बघा माणसांनी पाऊस पडायला लागला की बघा आता पेरण्या करायला सुरू घेतलं आहे. तर आता बघा आपल्या आकाशात इथं आहे ना बैलगाड्या आल्या त्या. मग मी म्हणलो काय माहिती का की आता आपल्या जरा सबस्क्रायबर असतील त्यातले काही काही शहरातल्यांनी बघितलं नसेल, तर त्यांच्यासाठी बघा आता आपण खास जी पेरणी करतो ना आपण ते सगळी प्रोसेस दाखवणार आहे. तर बघा चला मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता बघा इथं वावरापाशी बैलगाड्या आल्या त्या आणि बैलगाडीत बघा जी पेरायचं सामान असतं ना ती सगळं घेऊन आले. तर मी आता तुम्हाला सामान सांगतो काय काय असतं. तर मित्रांनो, ज्यानं बियाणं पेरलं होतं ना त्याला म्हणते ते कुरी. तर बघा ही काढायचं चाललंय ना ती असते त्या कुरी. म्हणजेच हे झालं बघा पेरणी यंत्र. आता यानंच धान्य पेरणार बघा. आणि आता मग मित्रांनो कुऱ्याला जू अशी बांधतात. जू म्हणजे बघा हे पुढं जे दिसतंय ना ह्या जू म्हणतात. आणि ही आहे ना बैलाच्या मानावर ठेवते ते बघा, जेणेकरून बैलाला आहे ना ती मागचं कुरी म्हणजे पेरणी यंत्र आहे ना ती वडा येणार. आणि ही बघा मित्रांनो, ह्याला म्हणते ते चाळ. ह्याच्यातनं आपण धान्य आणि बियाणे जे असेल ना ते टाकतो आणि त्याच्यातनं मग ते धान्य आहे ना तिथं खाली बघा नळ्यात नेतं आणि मग ते पेरलं जातं. तर आता बघा बैलासनी आपलं हे जे यंत्र झालंय ना तयार, त्याला बांधलं जातं. तर आता बघा इथं आपण एका पोत्यात खात टाकतोय आणि एका ह्याच्यात धान्य, कारण की बघा एकदम धान्य आणि खात टाकलं का नाही ते आपलं पीक आहे ना ते चांगलं उगवून येणार. आकाश दादाला त्याच्या वावरात बघा मका पेरायची होती, त्याच्यामुळे बघा त्यानं मकेचं बियाणं आणलंय बघा. दोन वेगवेगळ्या पद्धतीचं बियाणं आहे, त्याच्यामुळे बघा एकत्र करून मिक्स करायला लागतं. आणि आता बघा मित्रांनो आपण बियाणं पण पोत्यात टाकलं. तर आता बघा इथं पेरणी सुरू झाली आहे. मग त्या चाळ्यात एका बाजूनं हे टाकायचं, खत टाकायचं आणि दुसऱ्या बाजूनं बियाणं, म्हणजे ती बरोबर नळ्यातनं बघा खाली जमिनीच्या आत जातं. कशी ही पेरणीची यंत्रणा तुम्हाला कशी वाटते ना ती मला कमेंट करून सांगा.
आकाश दादा म्हणला, तुला पण जमतंय का बघ. मग म्हणलो, बघू चला, आपल्याला पण जमतंय का बघ. मग मी पण खात टाकायला घेतले एका बाजूनं. बघा, पेरायचं पण एवढं काय अवघड नाही. मनातनं ठरवलं ना की पेरायचं पण एकदम सोपं आहे, जास्त काय अवघड काम नाही बघा. फक्त कराय घाबरायचं नाही बघा कुठली गोष्ट. मग 2 तास पेरून झाल्यानंतर मी आकाश दादाला म्हणलो, तू खात टाक, मी आता व्हिडिओ काढाय घेतो. आणि आता बघा, आपला अख्खा वावर बघा पेरून झालंय. पेरल्यानंतर बघा वावर कसं एकदम भारीमध्ये दिसायला लागलंय बघा आता. म्हणजे आधी कसं दिसत होतं ना, आता बघा पेरल्यानंतर कसं एकदम भारी दिसतंय. तर मग आता पेरून झालंय आणि जे आपलं जे बियाणं आहे ना, ते आता फक्त जरा वरच्यावर आहे ना, त्याच्यामुळे ते जे बियाणं आपण पेरलंय ते मातीच्या खाली जावं त्यासाठी बघा हे दुसरं यंत्र असतं, ह्याला म्हणते ती फरांद. तर बघा, आता फरांद्याला पण आपल्या जुवाशी बांधायचं चाललंय बघा. आणि मग एकदा जर का बांधलं की त्याच्यानंतर मग सगळ्या बिया मुजवायला सुरू. आता बघा, फरांदा आपलं बांधून झालंय आणि त्याच्यानंतर बघा आता हे चालवायला सुरू केलंय. आता हे तुम्हाला दिसत असेल की ते आपलं जे पेरलंय ना, ते एकदम सपाट करून सोडतंय. आता फरांदा चालल्यानंतर बघा, आपल्या ज्या बिया वर राहिल्या असतील ना, त्या बिया पण जमिनीच्या खाली जातेल्या आणि चांगल्या उगवून येतेल्या. तर बघा आता मंडळी, आपलं सगळं वावर पेरून झालं. तर आता तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात मेन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघा, विसरू नका.